नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अतिशय सुबक असे पांढरे शुभ्र रेशनच्या तांदळाचे मोदक बनवणार आहोत. मोदक बनवण्याच्या दोन सोपे प्रकार मी दाखवले आहेत आणि खास एक पदार्थ घालून या पिठामध्ये मोदक तयार करणार आहे, जेणेकरून आपले मोदक पांढरे शुभ्र, कळीदार, अजिबात फाटणार तुटणार सुद्धा नाही. अगदी सहजरित्या आपल्याला हे मोदक करता येतील आणि त्याहूनही विशेष म्हणजे गडबडीच्या वेळेस आपले मऊ मस्त लुसलुशीत असे मोदक तयार करता येतील. मी एक नारळ घेतलेला आहे. मी नारळ किसून घेत आहे. नारळ किसून झाल्यानंतर आता गूळ घेत आहे. गूळ पण वेळेवर बारीक किसून घ्यायचा, कारण गूळ किसून घेतला ना की वितळायला मदत होते, सारणामध्ये गुठळ्या अशा राहत नाही गुळाच्या. त्यासाठी गूळ हा वेळेवरच किसून घ्यावा, नाहीतर किसणीवर जरी किसून घेतला तरीसुद्धा हरकत नाहीये. आता गूळ आणि खोबरं, नारळाचा चव, मी चार बदाम घेतलेले आहेत, चार काजू घेतलेले आहेत. हे आता बारीक चिरून नारळाच्या चवीमध्ये टाकणार आहे. त्यासाठी मी प्रमाण एका वाटीने मोजून घेते. नारळाचे चव दोन वाट्या घेतल्या आहे. एक नारळापासून आपल्याला दोनच वाट्या चव मिळाला आहे, दोन वाट्या. आणि एक वाटी गूळ, हा किसलेला गूळ आहे. त्यामध्येच त्यामध्ये गूळ एक वाटी मिक्स करून घ्यायचा. काजू आणि बदाम याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे. गॅसवर एक टोप ठेवला आहे, त्यात एक चमचा तूप टाकत आहे. खाली हे घेतलेलं मिश्रण आहे ना, सर्व खालीच मिक्स करून घेतलेलं आहे. आता तूप गरम झालं की त्यात हे मिश्रण टाकत आहे मी.
सर्व मिश्रण टोपात टाकले आहे आणि छानपैकी आता त्याला परतून घेत आहे. गॅस मंद केला आहे, कारण गूळ वितळला गेला पाहिजे ना, त्यासाठी मैत्रिणींनो. गूळ असा छानपैकी मिक्स करून घ्यावा. सारण असं कोरडं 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 होईपर्यंत परतून घ्यावे. हे गुळाचे गठ्ठाळे असतात ना, ते वितळेपर्यंत व्यवस्थित सारण भाजून घेणे, कारण जर सारण जर पातळ राहिलं ना तर मोदक फाटण्याची शक्यता असते. त्यामुळं सारण वेगळ्या भांड्यात काढून घेणे. आणि आता आपण उकड घेऊया. एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घेतलेले आहे. त्याला चांगल्या प्रकारे एक उकळी येऊ द्यावी. चांगलं मिक्स करून घेतले. आता त्यामध्ये ना चिमूटभर मीठ, आपल्या चवीनुसार मीठ घेतलं तरी चालेल. मीठ टाकून हलवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये दोन वाट्या तांदळाचं पीठ घेत आहे. तांदळाच्या पिठात मी साबुदाणे अगोदरच दळत गिरणीवर दळताना टाकले होते. मैत्रिणींनो, तुम्ही जर आयत्या वेळेस जर करायचे असले ना तर तांदळाच्या पिठामध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं की त्यात दोन चमचे मैद्याचं चाळून दोन चमचे पीठ टाकावे, जेणेकरून आपलं उकड ही अतिशय पांढरी शुभ्र होते. आता मी ह्याच्यात साबुदाणे गिरणीवर दळतानाच टाकले होते, त्यामुळं म मी इथे वेगळं असं काही टाकत नाहीये. पीठ लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित घोटून घेतलं आहे. पिठाला चकाकी यावी यासाठी मी त्याच्यात एक चमचा तूप टाकलेलं आहे. तूप टाकल्यामुळे पीठ आपलं छान चकाकतं आणि मोदकाला छान चकाकी येते. पीठ तयार झालंय की नाही हे बघण्यासाठी बघा मैत्रिणींनो, आता पीठ पाच मिनटं झाकून ठेवायचे आणि त्यानंतर दहा मिनिटांसाठी झाकून ठेवलेले पीठ काढून घ्यायचे परातीत. आता हे पीठ व्यवस्थितरित्या मळायचे आहे. पीठ खूप गरम आहे ना मैत्रिणींनो, त्यासाठी आपण एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा पेल्याच्या साहाय्याने हे पीठ रगडून रगडून ह्याच्यातल्या गुठळ्या घालवणार आहोत. त्यासाठी मी ही एक वाटी घेतलेली आहे. या वाटीच्या मदतीने मी हे पीठ व्यवस्थित मळत आहे. तुम्ही पण मैत्रिणींनो हाताला चटके लागतात, त्यामुळे ना पीठ अगोदर वाटीच्या साहाय्याने व्यवस्थित मळून घ्या आणि पाण्यात फक्त हात बुडवून व्यवस्थित हाताच्या तळ हाताने पीठ मळण्याचा प्रयत्न करा. पीठ जेवढं नरम आणि मऊसूत मळाल तेवढे मोदक तुमचे सुंदर सुबक असे होतील. मैत्रिणींनो बघा, आता ना आपण काय केलंय, एक गो-, छोटीशी गोळी घेऊन बघितली आहे. ती गोळी तिची किनार फाटलेली आहे का अशी जर वाटत असली आपल्याला तर पुन्हा पीठ मळून घ्यायचं. मला थोडंसं असं वाटलं म्हणून मी पुन्हा पीठ मळून घेतलं. आता बघता बघा मैत्रिणींनो, आता व्यवस्थित अशी ही गोळी झालेली आहे. आता पिठाची गोळी करताना थोडंसं हाताला तांदळाचं पीठ लावून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ लावल्याने दोन बोटांच्या मदतीने व्यवस्थित अशी तिची पारी मी करत आहे. पारी करताना मध्यभागी असा वाटीसारखा होल हो व्हावा लागतो. बारीक बारीक पातळ पातळ असं बोटांच्या मदतीने तिला तिला हे गोल गोल फिरवत अशी पारी तयार केलेली आहे. त्यामध्ये मध्यभागी असे मध्यभागी असे सारण भरले आहे आणि या तीन बोटांच्या साहाय्याने अशा बारीक बारीक कळ्या पाडत आहे मैत्रिणींनो. कळ्या पाडताना आहे ना मैत्रिणींनो जवळजवळ कळ्या पाडाव्या, जेणेकरून मोदकाला भरपूर अशा कळ्या पडतील. ह्या कळ्या अगदी बारीक बारीक केल्या ना तर मोदक खूप सुंदर आणि सुबक दिसतो. आता हळूहळू हाताने मोदक गोल गोल करत वरच्या दिशेने मोदक फिरवत जावा, जेणेकरून मोदकाच्या सर्व कळा कळ्या एकजूट होतील आणि त्यांना चिकटून घ्यावे.
आणि नंतर छोटूसं असं नाक त्याचं वर करावं मोदकाचं मैत्रिणींनो. असं हे नाक वर काढलं ना की मोदक बघा किती सुंदर झाला आहे. आता दोन्ही हातावर गोलाकार फिरवून त्याच्या कळा कळ्या अगदी मोकळ्या कराव्या. हा एक प्रकार झाला मैत्रिणींनो. आणि आता आपण आहे ना दुसरा सोपा पदार्थ प्रकार बघणार आहोत. तो चपातीसारखा लाटून करू शकतो, जेणेकरून सर्व मोदक एकाच आकाराचे आणि दिसायलाही सु-, खूप सुंदर असे दिसतात हे मोदक. मैत्रिणींनो, ही चपाती आहे ना पूर्ण पातळ अशी लाटायची, जेणेकरून सर्व मोदक एकाच आकाराचे होतील. बघा मैत्रिणींनो, ही चपाती आहे ना तांदळाच्या पिठाची चपाती आहे. ही व्यवस्थित गोल एवढी पातळ होईपर्यंत अशी लाटून घ्यायची. त्याच्या कडा वगैरे फाटलेल्या नाही आहेत. हे बघा, एवढी पातळ झाली पाहिजे. आता एखाद्या डब्याच्या साहाय्याने, झाकणाच्या साहाय्याने, जे जो आकार तुम्हाला हवा आहे ना त्या आकाराच्या साहाय्याने मैत्रिणींनो ह्याचं गोलाकार पुऱ्या पा करून घ्यायच्या. हे बघा मैत्रिणींनो, किती छान गोल गोल असे झालेले आहेत. झालेत ना? मग सर्व सर्व मोदक एकाच आकाराचे होतील. आता मस्तपैकी मध्ये सारण भरत आहे. सारण भरून झालं की त्याच्या बारीक बारीक अशा कळ्या करायच्या. कळ्या करताना हाताला थोडंसं तांदळाचं पीठ लावलेलं आहे, जेणेकरून मोदक व्यवस्थित व्हावा. सर्व कळ्या व्यवस्थित जवळजवळ करून घेणे. हे बघा मैत्रिणींनो, आता गोलाकार रीतीने मस्तपैकी असे मोदक गोल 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 फिरवत वरपर्यंत न्यावा. आता ह्या वरच्या कळ्या आहेत ना, एकजूट करून घ्यावा. बघा किती छान झालाय मोदक, वाटतोय ना मैत्रिणींनो, छान आहे ना. आता गोल आकार करून हाताच्या तळ हातावर त्याला गोलाकार करावं, जेणेकरून त्याच्या कळ्या खुलतील. आता चाळणीवर मी केळीचं पान ठेवलेलं आहे. आपण घेतलेल्या साहित्यात मोदक मोदकाला आहे ना, मोदकाला पाण्यात डीप करून, मोदकाला पाण्यात बुडवून, पूर्ण नाही बुड-, बुडवायचा हा का मैत्रिणींनो, खालचा फक्त तळ बुडवायचा, जेणेकरून मोदक व्यवस्थित उकडले जातील आणि खाली चिकटणार नाही. त्यासाठी त्यासाठी व्यवस्थित असे हे करायचे. फायनली दहा मिनटं ठेवून झालेले आहेत. दहा मिनटंच मोदक उकडायचे, त्यापेक्षा जास्त ठेवले की मोदक तुटतात. हे बघा मैत्रिणींनो, हात हात आपला ओला करून बघितला आहे मी. मोदक कसे छान झालेले आहेत. आणि उरलेल्या पिठापासून मी ह्या दोन भाकऱ्या केलेल्या आहेत. हे आपले एवढे मोदक झालेले आहेत मैत्रिणींनो.